नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत LDTV Marathi. LDTV मराठीमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सध्या सुरू आहे. नगर परिषदा असतील किंवा काही ठिकाणी नगरपंचायतींचं पंचवार्षिक इलेक्शन हे सुरू आहे आणि या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक जे इच्छुक उमेदवार आहेत ते निवडणुकीच्या मैदानामध्ये होते. 21 तारखेची माघारीची तारीख संपली आणि त्याच्यानंतर खऱ्या अर्थानं जी लढाई आहे ती स्पष्टपणे त्या ठिकाणी लक्षात आलेली आहे. जुन्नर शहर जे आहे ते खरं तर ऐतिहासिक शहर आहे आणि जवळपास 150 वर्षांपेक्षा जास्त कालावधी असलेली ही सगळ्यात जुनी नगर परिषद आहे आणि या नगर परिषदेचं सुद्धा या ठिकाणी इलेक्शन होत आहे. जुन्नर शहरामध्ये काही ठिकाणी युती झालेली होती, काही पक्ष हे एकत्रितरित्या त्या ठिकाणी लढत होते, परंतु माघारीच्या दिवशी अशी काही बिघाडी झाली की त्या ठिकाणी प्रत्येक पक्ष हा स्वतंत्र लढण्याच्या भूमिकेवरती आला आणि आपण पाहतोय की सुरुवातीपासूनच जो पक्ष त्या ठिकाणी स्वतंत्र लढतो आहे असा आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. तर शिवसेना उबाठा गटाचे हे सगळे उमेदवार या ठिकाणी आहेत. नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत त्या शेट्टे मॅडम सुद्धा या ठिकाणी आहेत, तसेच बाळा सदाकाळ सुद्धा आहेत आणि गोटू परदेशी हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या रुपालीताई परदेशी असतील, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार गौरीताई शेट्टे आहेत आणि बाळा सदाकाळ आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूयात. सगळ्यात आधी शेट्टे मॅडमकडे जाऊयात. मॅडम, ही पहिलीच निवडणूक की याच्या आधी सुद्धा निवडणूक लढलात?
जय शिवराय. ही पहिलीच निवडणूक आहे. ह्याच्या आधी मी कॉलेजला प्रोफेसर म्हणून वर्किंग आहे आणि सोशल ॲक्टिव्हिटीज आम्ही करतच होतो. सामाजिक कार्य समाजकारण जे करत आहोत ते शिक्षणाच्या माध्यमातून, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट, आपले चॅरिटेबल ट्रस्ट आहे त्या माध्यमातून आपण करत आलेलो आहे. माझे आई वडील हे सामाजिक कार्य करतच होते. आमच्याकडे रक्तारक्तातच राजकारणाचं पिंड आहे आणि तेच वसा घेऊन मी पुढे आली आहे.
तुम्ही स्वतःहून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलात की तुम्हाला प्रेशराईज केलं की पक्षानं जास्त आग्रह धरला, नेमकं काय?
नाही नाही, असं काहीच नाही. पक्षाने काय आग्रह केला. माझी स्वतःची आवडही आहे आणि फर्स्ट ऑफ ऑल आता आपल्याला विकास करायचा आहे, त्याच्यासाठी हा एक माध्यम आहे आणि म्हणता येईल की महिलांना ही एक सुवर्ण संधी भेटली आणि महिलांना ही सुवर्ण संधी आणि त्याचा आम्ही संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न जरूर करणार आहे.
पक्षानं काय पाहिलं, म्हणजे पक्षातील तुमची सक्रियता पाहिली, तुमचं एज्युकेशन पाहिलं की फॅमिली बॅकग्राऊंड पाहिलं म्हणून तुम्हाला ही उमेदवारी दिली, नेमकं काय?
फर्स्ट ऑफ ऑल त्यांनी आपलं जे सिलेक्शन केलेलं आहे ते एक क्वालिफिकेशनवरती त्यांनी सर्वे घेतलेला होता. त्या सर्वेमध्ये जे क्लिअर टायटल जसं म्हणता येईल, क्लीन चिट, की आपलं काहीच बॅकग्राऊंड निगेटिव्ह काहीच नव्हतं आणि आपण प्रत्येक गोष्टीत सक्षम ठरलेलो आहोत आणि त्याच्या वेळेस आपलं सिलेक्शन झालेलं आहे.
शेटे मॅडमचं व्हिजन काय या जुन्नर शहराच्या दृष्टीने?
जसं बेसिक गोष्टी आहे, लाईट, पाणी, हे गटारीचे जे काही कामं आहेत ते आहे. पण मेन आपला जो फोकस राहणार आहे, जसं आपलं हे ऐतिहासिक शिवाजी महाराजांचं आपलं जे युनेस्कोमध्ये वर्ल्ड हेरिटेजमध्ये आपलं जे डिक्लेअर केलेलं आहे, त्याच्या माध्यमातून आपण नक्कीच जेवढ्या काही महिला आहेत त्यांच्यासाठी एक गृह उद्योग चालू करायचा आहे आणि आपलं कानाकोपऱ्यात पूर्ण शिवनेरी आपण ह्या माध्यमातून सगळीकडे पोहोचणार आहोत. असे काही प्रोजेक्ट्स आपण रन करणार आहोत, त्याच्यासाठी जो निधी लागणार आहे त्याच्यासाठी आपण वर्कआउट करणार आहोत.
तर तुम्ही सगळेजण म्हणजे नगरसेवक पदाचे उमेदवार असतील, तुम्ही स्वतः आहेत, पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते सुद्धा जनतेत जात आहेत, कसा प्रतिसाद आहे?
छान भेटतोय आम्हाला आणि सर्व म्हणजे जे आहेत त्यांची एकच इच्छा आहे की आम्हाला नवीन चेहरा आणि ज्यांचे विजन क्लिअर आहेत ह्यांच्यासाठी द्या, भ्रष्टाचार हा नको आणि सगळे ऑलरेडी सक्षम आहेत, एज्युकेटेड आहेत आणि प्रत्येकाचं विजन आहे.
प्रत्येक पक्ष हा तितक्याच ताकदीने या नगर परिषदेच्या निवडणुकीत उतरलाय. तुमच्या समोर सुद्धा नगराध्यक्ष पदासाठीचे जे उमेदवार आहेत ते तगडे आहेत, त्यांचं पॉलिटिकल बॅकग्राऊंड सुद्धा तितकंच मजबूत आहे. या सगळ्यांसमोर तुम्ही जात असताना काय आव्हान वाटतंय?
आव्हान असं हे नाही की आता आपण पण तेवढंच आहे, क्वालिफाईड आहोत आणि आपण प्रत्येक गोष्टी करू शकतो. सगळेच आहेत, नो डाऊट इन that, पण आपण करू शकतो एवढी 100% गॅरंटी, म्हणजे कोणताही प्रभाग किंवा कोणी व्यक्ती दुखावले जाणार नाही ह्याची दक्षता आपण घेणार आहोत.
विजयाचा किती टक्के विश्वास?
आता तसं बघा तर 100%च आहे, एवढा कॉन्फिडन्स आहे, कारण की जेवढं आम्हाला पब्लिकनी प्रेम दिलेलं आहे त्याच्याबद्दल, म्हणजे आता आम्ही डोर टू डोर, म्हणजे एकही घर असं मी सोडत की मी तिथे जाऊन तर प्रत्येकाचे प्रश्नही विचारते, काय इतके विभाग म्हणजे प्रभागामध्ये प्रॉब्लेम्स आहेत की ते सांगतात, अक्षरशः तळतळून सांगतात ती की आमच्याकडे हे काम झालेलं आहे, आमच्याकडे ते काम झालेलं नाही. म्हणजे एवढा विचार केला की बाबा आपल्याला किती कामं करायची आहेत आणि किती कामं पेंडिंग आहेत ह्याच्यावरती आपला वर्क फोकस चाललेला आहे.
खरं तर तुम्ही प्रोफेसर म्हणून काम करतायत, त्या ठिकाणी सर्व्हिस करतायत, निवडून आल्यानंतर तेवढा वेळ देणं पॉसिबल होणार?
तो आता माझा थोडा पर्सनल पार्ट राहील, तो अजून डिसाईड नाही केलेला.
नक्कीच निकालाच्या नंतर तुमच्याशी बोलण्यासाठी, तुमची मुलाखत घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी येऊ. माझ्यासोबत बाळाभाऊ सदाकाळ आहे, त्यांच्याशी बातचीत करूयात. कसा प्रचार सुरू आहे?
एकदम जोरात.
काय प्रतिसाद?
प्रतिसाद एकदम छान आहे. आजपर्यंत 22-23 वर्ष जे सामाजिक काम केलेलं आहे, जे राजकीय काम केलेलं आहे, त्यामुळे लोकांची माझ्याबद्दल असलेली एका मुलासारखी भावना, एका भावासारखी भावना ही निश्चितपणाने विजयाकडे घेऊन जाणार आहे.
तर कालपर्यंत म्हणजे शब्दशः अर्थ नाही, याच्या आधी राष्ट्रवादीचे कट्टर समर्थक बेनके कुटुंबीयांचे किंवा अतुल बेनके यांचे कट्टर समर्थक पाठीराखे म्हणून तुमच्याकडे पाहिलं जातं. अचानकपणे भगवा हातात घेण्याची वेळ आली, मशाल घेतली आहे, कस काय हा निर्णय झाला?
नाही, बेनके परिवाराशी मी तेव्हाही जोडलेलो होतो, आत्ताही जोडलेलो आहे. निश्चितपणाने पक्ष बदलला आहे, पण जो भगवा रंगाचा तुम्ही उल्लेख केला त्या भगवा रंगाशी मी आजपर्यंत तेवढाच प्रामाणिक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निमित्तानं जे आजपर्यंत काम केले जय शिवप्रतिष्ठानच्या माध्यमातून, तर तो भगवा रंग असेल किंवा शिवमशाल असेल, तर ही मी महाराष्ट्रातून जेवढे शिवभक्त येतात तर त्यांना शिवजयंतीच्या निमित्ताने प्रत्येक शिवमशाल आजपर्यंत पूजत आलेलो आहे. आणि ह्या पक्षात येत असताना मशाल चिन्ह घेतलं तर ही मला आई जगदंबा किंवा छत्रपती शिवाजी महाराजांनी खास माझ्यासाठी ही निशाणी पाठवली, असं उलट आशीर्वाद मानून मी या पक्षाकडे आलेलो आहे.
म्हणजे फक्त निवडणुकीपुरतीच की त्याच्यानंतर काय निर्णय बदलू शकतो?
नाही, आता ह्या पक्षाने मला संधी दिलेली आहे.
कारण तुम्ही प्रेम म्हणालात की आजही तितकंच आहे.
नाही, मी बेनके परिवारावर प्रेम आहे तितकंच आहे बोललो, मी पक्षाचा उल्लेख नाही केला. मी आता घड्याळाबरोबर जेवढा प्रामाणिक होतो तेवढाच आता या भविष्याच्या काळात माझ्या अडचणीच्या वेळेस जर मशाल माझ्यासाठी धावून आलेली तर मी आयुष्यभर मशालीबरोबर राहील.
खरं तर ही निवडणूक पार पडती आहे, तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जात आहेत. निवडणुकीच्या ऐन तोंडावरती पक्ष बदल झालेला आहे, याचा फटका बसेल की फायदा होईल?
नाही, फटका बसणार नाही, कारण लोकांनी पण पाहिले मी पक्ष बदलायचं कारण फार वेगळं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करत असताना कुठंतरी फक्त आर्थिक परिस्थिती चांगली असलेल्या उमेदवारांना उमेदवारी द्यायची म्हणून सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवार नको आहे म्हणून खरं तर माझ्यावरती अन्याय झाला असं मला वाटत होतं. कारण एकाच कुटुंबात दोन जणांना उमेदवारी दिल्यामुळे मी कुठंतरी दुखावलं गेलो होतो. माझी भावना पक्षाकडे एक होती का जर आपल्याकडे उमेदवार ताकदीचे आहेत, तुम्ही एकाच कुटुंबात दोघांना उमेदवारी देण्यापेक्षा दोन उमेदवारी वेगवेगळ्या कुटुंबातील लोकांना द्या, तर मी बाहेर नसतो पडलो. पण आता बाहेर पडल्यानंतर लोकांना पण माहीत आहे की अन्याय हा झालेला आहे आणि म्हणून हा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात आलोय, त्यामुळे काही अडचणीला असं वाटत नाही.
प्रभाग क्रमांक 8 तेही खूप तगडे आहेत, पॉलिटिकल बॅकग्राऊंड राहिलेले आहे, कसं पाहता याच्याकडे?
तगडे म्हणण्यापेक्षा त्यांचं पॉलिटिकल बॅकग्राऊंड असेल, पण माझं सामाजिक कामाचं बॅकग्राऊंड आहे. प्रत्येक घराशी माझे नाळ जोडलेले आहे आणि प्रभागात फिरत असताना असं कोणी व्यक्ती नाही का जो बाळा सदाकाळनी आजपर्यंत केलेलं सामाजिक काम त्याला माहीत नाही. त्यामुळं पॉलिटिकल बॅकग्राऊंडपेक्षा ही निष्ठेची मशाल हातात घेतल्यामुळं नक्कीच लोकांचा आशीर्वाद भेटेल.
किती मतदार आहेत आपल्या प्रभागामध्ये आणि विजयासाठी किती मतं अपेक्षित असतात?
तर 2153 मतदार यादीनुसार मतदार आहेत, काही दुबार लागले असेल ते कट होऊन आणि साधारण 80% मतदान होईल. पण जो विजयासाठी आमच्या चौघांमध्ये जो आकडा असणार आहे तो निश्चितपणाने जास्त मतांनी पुढे गेलेला असेल एवढा विश्वास आहे.
समजा 2100 जर आपण पकडले, 400-500 जरी हिशोब पकडला
नक्की, काही अडचण नाही.
तरी पण तो खूप होतोय.
नाही, मला वाटत नाही खूप आहे, कारण लोक आजकाल प्रामाणिकपणे काम केलेलं पाहतात. लोकांची एक भावना जुळलेली असती. आता टायटल क्लिअर आहे लोकांपुढं. प्रचार करणं हा फक्त भाग आहे, पण लोकांनी चार उमेदवार डोळ्यासमोर ठेवलेले आहेत. यातलं आजपर्यंत कोणी काय काम केलेलं हे लोकांना माहीत आहे, त्यामुळं लोकांचं चित्र क्लिअर आहे.
खरं तर रुपालीताई परदेशी या सुद्धा प्रभाग क्रमांक 8 मधून त्या ठिकाणी निवडणुकीला सामोरे जात आहेत. गोटू परदेशी की ज्यांची सगळीकडे ओळख ही सर्पमित्र म्हणून आहे. कुठेही साप निघाला की पहिल्यांदा गोटू भाऊंना त्या ठिकाणी फोन असतो. माझ्यासोबत ते आहेत. वहिनी निवडणुकीला सामोरे जात आहेत, पहिल्यांदाच माझ्या माहितीप्रमाणे असेल, कसा काय प्रतिसाद आहे?
चांगलं, खूप चांगल्या प्रकारे सगळी लोक म्हणजे येऊन स्वतःहून बोलतात आहे की यावेळेस 100% तुम्ही लागणार. म्हणजे लोकांचं जे प्रतिसाद भेटतोय तो स्वतःहून, म्हणजे का लोक फोन करतात ते बोलतात ते, तू आमच्याकडे वेळ नको घालवू, तू जा दुसरीकडे जा, आमचे मतं फिक्स आहे, तू जा बिंदास राहा. असे एवढे प्रतिसाद एवढे चांगले भेटतात ते ना की <clears throat> सगळ्यांचं असं म्हणणं आहे की तुम्ही 100% येणार म्हणजे येणारच. हो. सगळ्यांना माहिती आहे का आपली कामं चांगलीच आहे, आपण पैशांनी कमी आहे सगळ्यांना माहिती आहे, पण पैसे नाही लावू शकत, पण तेवढी माणसं आपण उभी करू शकतो, सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं सर्वांना मला एक विनंती आहे सगळ्यांना की रुपाली परदेशी याला बहुमताने विजयी करा. आमचा पूर्ण पॅनल आहे, सगळ्यांची निशाणी आहे मशाल. सर्व आमच्या पॅनलला मशाल चिन्ह समोरील बटन दाबून सर्वांना बहुमताने विजयी करा.
खरं तर वहिनी निवडणुकीला सामोरे जात आहेत. निकाल पुढे 3 तारखेला लागणार आहे. जर संधी मिळालीच तर प्रभाग क्रमांक 8च्या विकासासाठीच तुमच्याकडे काय विजन असेल?
विजन म्हणजे आता आमचा जो एरिया आहे परदेशपुरा बोडकेनगर, परदेशपुऱ्यात ओढा आहे, बारोचं पण थोडा एरिया आहे. मेन प्रॉब्लेम सापांचे आहेत. परत तिथं की सापांचा विषय आता लोक बोलतात का बिबटे बिबटे, बिबट्यांच्या हल्ल्याने किती खूप लोक कमी लोक हे झाली आहे, कमी आहे, पण सर्पदंशाचा जास्त आकडा आहे.
आकडा कमी आहे पण सर्पदंशानं जास्त.
तर मेन प्रॉब्लेम सर्पाचा आहे आपल्या इथे, कारण की शिवनेरीला लागून आहे, भरपूर जंगल आहे, तर भरपूर साप आणि बिबट्या काय रात्री येऊ शकतो, साप दिवसा ढवळे बंगल्यात येऊ शकतो, सिटीत येऊ शकतो, कुठेही येऊ शकतो.
जंगल आहे,
ते मेन प्रॉब्लेम आहे आपल्याला सापांचा. त्याचं सोय करायची एक हे करणार. त्याच्यानंतर आपलं जलतरण आपल्या वॉर्डमध्ये स्विमिंग पूल खूप दिवसापासून बंद पडला आहे.
बंद आहे.
तर ते बघून आपण त्यांची पूर्ण हे करून की का बंद आहे कसं आहे त्याला चालू करायचा प्रयत्न करू. त्याच्यानंतर की बोडकेनगरमध्ये तुम्ही पाहिलं असेल का एकही ठिकाणी मंदिर नाही आहे, एकही ठिकाणी मंदिर नाही आहे. आपण लई मोठी गोष्ट बोलत नाही, लई मोठा मंदिर नाही, पण निवडून आलो तर म्हणजे की छोटासा मंदिर बांधण्याचा एक प्रयत्न करू, कारण की आम्हाला नारळ फोडायचं होतं पण बोडकेनगरमध्ये मंदिरच नाही. एक छोटासा मंदिर बांधायचा आम्ही प्रयत्न करू. आणि इथं म्हणजे खेळायला अशी जागा नाही पोरांना, नाही का, की हो मैदान, त्याची सोय करता आली तर तेही करायचा प्रयत्न करू.
मैदान.
आणि एक मेन प्रॉब्लेम असा होतो की रविवारचा बाजार आपल्या परदेशपुरा पेठेत भरतो. तुम्ही पाहिलं असेल भरपूर वेळा की तिथं पार्किंगची एक गैरसोय होती. त्याच्यानंतर कधी कधी लेडीज येतात बाहेरून, त्यांना काय होतं, बाथरूमला जायचं असेल, शौचालयाला कधी जायचं असेल तर ते आमच्या घराजवळ असतात, मग आमच्या घरी येतात आणि खूप लाजतात असे, नाही का. तर ते परत काही काही लोक तर परत घरी जातात आणि परत येतात. काहींकडे गाडी असतात, काहींकडे नसतात. तर एक चांगल्या शौचालयाची सोय तिथं करण्यात येईल.
खरं तर खूप उत्स्फूर्तपणे बोलतायत हे सगळेच जण. निकाल हा 3 तारखेला लागणार आहे, 2 तारखेला मतदान होणार आहे. फक्त एक आठवडा या सगळ्या प्रोसेसमध्ये बाकी आहे. 8 दिवस प्रचारासाठी शिल्लक असताना दिवस रात्र एक करून हे सगळे उमेदवार जे आहेत ते मतदारांपर्यंत पोहोचतायत, आपलं व्हिजन मांडण्याचा प्रयत्न करतायत, मतदारांचा जो मतपरिवर्तन करण्याचा प्रयत्न करतायत. खरं तर जे उमेदवार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतील, मतदारांपर्यंत पोहोचतील, त्यांचा विश्वास संपादित करतील, केवळ आश्वासनच नाही तर एक विश्वास देतील, त्याच उमेदवारांच्या पाठीमागे ही जुन्नरकर जनता निश्चितपणे राहील. मशाल हातात घेऊन हे सगळे उमेदवार शिवसेना उबाठा गटाच्या वतीने ह्या जुन्नर शहराच्या जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात आहेत. तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ जर्नलिस्ट समीक्षा घोलपसह मी लक्ष्मण दातखिळे, LDTV Marathi, Junnar.